कुंभी वलयपति छत्रपति झंझापवन गर्वापहर विंध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रबल दुर्दण्ड जित दुर्दण्ड भटतति छत्रपति शत्रु प्रकर विच्छेद कर भीमार्जुन प्रति। कुंभी निकर कुंभस्थ गुरु कुंभी वलयपति छत्रपति झंझापवन गर्वापहर विंध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रबल दुर्दण्ड।
नमस्कार, जय शिवराय. परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या युट्यूब चॅनल Yodha Production मध्ये. तर Yodha Production आपल्यासाठी घेऊन आलंय एक सिरीज ज्याचं नाव आहे शिवायन. तर शिवायन सिरीजचे आपण आतापर्यंत 11 एपिसोड पाहिले. आजचा हा 12वा एपिसोड आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहिलं 11व्या एपिसोडमध्ये लगातार 3-4 वर्ष असलेला दुष्काळ सरलेला, दुष्काळजन्य परिस्थिती सरलेली आहे. भर दुपारी पावसाने हजेरी लावली आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आता आनंद संचारलाय. परागंदा झालेली माणसं परत एकदा आपल्या गावाच्या वाटेला लागली आहेत. काही माणसं परत येताना दिसली आहेत. गडाचा आश्रय घेतलेली मंडळी सुद्धा आनंदाने भारावून गेली आहे. आणि मासाहेबांनी त्यांच्या मनातला विचार विश्वासरावांना सांगितला की जोपर्यंत लोक परागंदा झाली आहेत, जोपर्यंत परागंदा झालेली लोक परत येत नाहीत, तोपर्यंत त्यांची घरे राखण्याची ही जबाबदारी आपली आणि त्यांची शेती कसण्याची ही जबाबदारी आपली. हा मासाहेबांचा दूरदृष्टीपणा मासाहेबांनी विश्वासरावांना बोलून दाखवला आणि त्यानुसार सबंध गडावरचं आता वातावरण आनंदानं ओसांडून वाहत होतं. प्रत्येक माणूस आता शेती कसण्याच्या कामाला लागणार होता. ती तयारी सुरू झाली होती. आतापर्यंत शस्त्रे बनवणारा लोहार आता नांगराचे फाळ बनवायला लागला. सुतार शाळेमध्ये सुद्धा कुवळ बनवायला लागली. शेतीसाठी उपयुक्त सगळी अवजारे बनवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होऊ लागलाय. मासाहेबांनी सुद्धा गडाच्या खाली उतरायचं ठरवलं. मासाहेब एके दिवशी गडाच्या खाली उतरल्या आणि त्यांनी शिवनेरीच्या आजूबाजूचा सर्व प्रदेश पाहायला सुरुवात केली. दुष्काळामुळे वाळून गेलेले गवत आता परत एकदा हिरवीगार दिसायला लागली होती. आजूबाजूच्या प्रदेशामध्ये एक आनंद संचारला होता. पाखरांचा सुद्धा किलकिलाट आता वेगळ्या पद्धतीने येऊ लागला होता. जणू काही त्यांना सुद्धा आनंद झालाय, ती सुद्धा आनंदाने भारावून गेली. परत त्यांचे सुद्धा दिवस सुखाचे येणार आहेत असं सगळं हर्षाचं आणि चैतन्याचं वातावरण तयार झालंय.
एके दिवशी शुभ मुहूर्तावरती पेरणी सुरू केली. चांगला मुहूर्त पाहिला आणि पेरण्या सुरू झाल्या. बघता बघता पेरलेली धानं उगवायला लागली आणि ओसाड पडलेल्या जमिनीवरती परत एकदा हिरवळ अंथरली. शिवनेरीच्या आजूबाजूचे जे काठ आहेत, जे कडेकपारी आहेत, त्यातून दुधाचे झरे वाहू लागले. म्हणजे कडेकपाऱ्यातून पडणारं पाणी असं वाटतं जणू काही दूध पडतंय, जणू काही दुधाचे झरे वाहत आहेत. असं सगळं हर्षाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. विश्वासराव गडाच्या खाली उतरायला निघाले की बाळराजे त्यांच्या सोबतच असायचे. बाळराजे आता 2 वर्षाचे झाले. ते कायम विश्वासरावांसोबत असायचे. विश्वासराव जायला निघाले की बाळराजे त्यांच्या मागे लागायचे आणि ते घोड्यावरती त्यांच्या पुढे बसायचे. आणि ते पाहून मासाहेब म्हणायच्या, हा पुढे चालून कुणबावा होतो वाटतं. आणि त्यावरती विश्वासरावांनी सांगितलं की लोकांना आमच्यासारखे मालक कित्येक भेटतील, पण शेतकऱ्यांचा राजा हा जर यांच्या माध्यमातून भेटणार असेल तर तो आनंदच. शेतकऱ्यांना वाली भेटणार असेल तर तो किती आनंद. आणि हे ऐकून मासाहेबांना सुद्धा त्या ठिकाणी बरं वाटायचं, जिजाऊंना सुद्धा बरं वाटायचं. मुलखामध्ये आता स्थिरता झाली होती, लोक कामाधंद्याला लागली होती आणि स्थिर झालेला मुलूक पाहून आता उमाबाई साहेब जायला निघाल्या. जिजाऊंना सुद्धा येण्यासाठी त्यांनी हट्ट केला, परंतु जिजाऊंनी त्यांच्या मनातली शंका बोलून दाखवली, मला यायला काहीच हरकत नाही, परंतु स्वारींकडून निरोप आल्याखेरीज मला येता येणार नाही. त्यावरती उमाबाई साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी मान्यता दिली आणि एके दिवशी त्या जाण्यासाठी निघाल्या. उमाबाई साहेबांनी गड सोडला आणि त्या वेरूळला गेल्या. मध्ये एक वर्षभराचा काळ गेलाय. त्याच्यानंतर जिजाऊ परत गडावरती आल्या आणि या मधल्या काळामध्ये शहाजी राजांच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही बदल झालेले, काही बदल घडलेले.
त्यांनी मोगलांना सोडलं आणि निजामशाहीची नोकरी पत्करली. त्यांनी मुघलांना सोडलं आणि निजामशाहीला स्थिर करण्याचा प्रयत्न केला. परंतु पुढच्या काळामध्ये मुघल आणि विजापूरकर एकत्र झाले. परंतु या दोन बलाढ्य शाह्यांच्या विरोधामध्ये सुद्धा शहाजी राजांनी आता टक्कर द्यायचं ठरवलंय. त्यांनी लढा देण्याचं ठरवलं. निजामशाहीचं सबंध सैन्य हे त्यांनी एकत्रित केलं. सैन्याची परत एकदा मूठ बांधली आणि या दोन बलाढ्य शाह्यांच्या विरुद्ध त्यांनी लढण्याचं ठरवलं. इतिहासात असं पहिल्यांदाच होत होतं, कोणीतरी एक सरदार दोन बलाढ्य शाह्यांच्या विरोधात उभा राहत होता, कारण की ते शहाजी राजे होते. परंतु या दोन बलाढ्य शाह्यांच्या विरोधामध्ये त्यांचा निभाव लागणं थोडंसं कठीण दिसत होतं आणि नाविलाजाने त्यांनी परत एकदा विजापूरकरांची नोकरी पत्कारली. परत ते आदिलशाहीमध्ये काम करू लागले आणि त्यांनी 12,000ची मनसबदारी स्वीकारली. आणि हा मधला जो काळ आहे आता 6 वर्षाचा काळ उलटला होता. बाळराजे मोठे होत होते, बाळ शिवाजी मोठे होत होते. शास्त्री बुवांनी त्यांना अक्षरांची ओळख करून दिली होती. गडाच्या कड्यावरती ते फिरत होते, आजूबाजूचा प्रदेश ते पाहत होते, गडाची रचना बघत होते, युद्ध कसं असतं ते पाहत होते आणि त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं निर्माण करण्याची क्षमता आहे ही चुनचुन सगळ्यांना दिसत होती. एके दिवशी घोडदौड आलं आणि त्यासोबत एक खलिता आला. तो खलिता आला होता शहाजी राजांकडून जिजाऊंना. जिजाऊंनी खलिता उघडून पाहिला आणि त्याच्यामध्ये आनंदाची वार्ता होती. शहाजी राजे त्यामध्ये सांगत होते की आपल्याला पुण्याची जहागिरी मिळाली आहे आणि आता आपण शिवनेरी सोडून पुण्यामध्ये स्थिर व्हायला हवं. खलित्या पाठोपाठ काही घोडदौड आलं. चांगली जातीवंत बैलाची एक टोळी त्या ठिकाणी दिसली. कारण की मासाहेबांसाठी एक विश्वासू माणूस शहाजीराजांनी पाठवला होता, ते म्हणजे दादोजी कोंडदेव. जिजाऊंनी दादोजी कोंडदेवांना सांगावा धाडला. दादोजी कोंडदेव हजर झाले. त्यांनी मासाहेबांना मुजरा केला. जिजाऊंनी सुद्धा त्यांना नमस्कार केला. ज्या दादोजी कोंडदेवांबद्दल आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. पायामध्ये तलम धोतर आहे, डोक्यावरती पागोट आहे, रुंद कपाळ आहे, गौर वर्णाचे.
डोळ्यामध्ये एक करारीपणा आहे. असे दादोजी कोंडदेव जिजाऊंच्या पुढ्यात उभे राहिलेत. सोबत असलेल्या बाळराजेंना सुद्धा सांगितलं, बाळराजे दादोजींना मुजरा करा. त्यावरती राजे मुजरा करते झाले. दादोजींनी अदबीनं सांगितलं, राणी साहेब मुजरा आम्ही करायचा असतो, राजांना मुजरा आम्ही करायचा असतो. परंतु हे कधीही जिजाऊंच्या संस्कारांना मान्य नव्हतं. थोरा मोठ्यांचा आदर केलाच गेला पाहिजे. हे संस्कार जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून दिले. कारण की तुम्ही वयाने मोठी असलेली मंडळी, तुम्ही जाणकार असलेली मंडळी, आणि शहाजी राजांनी तुम्हाला आमच्या खेरीज धाडले, आमच्यासाठी धाडले, याचा अर्थ तुम्ही तितक्या विश्वासाचे सुद्धा आहात. आणि त्यामुळे थोरा मोठ्यांचा आदर केला गेला पाहिजे, हे संस्कार जिजाऊंचे आहेत. त्यावरती दादोजी कोंडदेव विचारते झाले, राणीसाहेब आपण कधी निघायला हवं? त्यावरती जिजाऊंनी सांगितलं की आपण म्हणाल तेव्हा आपण निघूया. जिजाऊंनी त्यांना विचारलं, स्वारी आता कुठे? त्यांनी सांगितलं की ते कर्नाटकात आहेत, राजकारणामध्ये त्यांची धावपळ चालू आहे. आदिलशाहीमध्ये त्यांच्या एवढं वजन कुणाचंच नाहीये. सगळ्यात जास्त वजन आदिलशाहीमध्ये हे शहाजी राजांचंच आहे. 12,000ची मनसबदारी आहे त्यांना. परंतु राजकारण हे एका पदरानं सजलेलं नसतं, ते अनेक पैलूंनी सजलेलं असतं. आणि त्यावरती एक प्रसंग दादोजी कोंडदेव मासाहेबांना सांगते झाली, कारण की त्यांचं मनोबल त्यांना वाढवायचंय. शहाजी राजांनी पाठवलेला निरोप जो आहे, शिवनेरी सोडा आणि पुण्यामध्ये आता जा. जिजाऊंनी शहाजी राजांबद्दल विचारलं, त्यावरती दादोजी कोंडदेव सांगते झाले की राजे आता कर्नाटकेच्या मोहिमेवर, ते कर्नाटकेच्या मोहिमेवर गुंतलेले, ते जर तिथे गुंतले नसते तर तेच तुम्हाला जातीने न्यायला आले असते. त्यावरती दादोजी कोंडदेवांनी त्यांच्यासमोर काही त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं. राणी साहेब, राजकारण एक पदरी नसतं, ते अनेक पदरी असतं, वेगवेगळे पैलू त्याच्यामध्ये येतात. ज्या जगदेवानं आपलं पुणे जाळलं, ज्या जगदेवानं आपली जहागिरी जाळली, त्याच जगदेवासोबत शहाजी राजांना एकत्रित काम करावं लागलंय. जगदेवाचं गाव आहे नांगरगाव. त्या नांगरगावामध्ये शहाजी राजांच्या देखरेखीमध्ये त्याची तुला झाली आहे सोन्याची, आणि त्या नांगरगावचं आता तुळापूर झालंय.
परंतु आदिलशाहीमध्ये त्याच जगदेवाचा क्रूरपणे वध करण्यात आला, त्याची हत्या करण्यात आली आहे. कारण की आदिलशाही अशीच होती, ही मुघलशाही अशीच होती, ही निजामशाही अशीच होती. जोपर्यंत एखादा मराठा सरदार आहे, जोपर्यंत एखादा हिंदू सरदार आहे, त्याचा वापर करायचा, त्याच्या जीवावरती मोहिमा लाडायच्या, त्याच्या जीवावरती मोहिमा काढायच्या, त्याच्या जीवावरती प्रदेश बळकवायचा, त्याच्या जीवावरती राज्य वाढवायचं आणि त्याचा वापर झाला की त्याची हत्या करायची. जिजाऊंच्या वडिलांसोबतही तेच झालं. ज्यांच्या पदरी ते नोकरी करत होते, ज्यांची ते चाकरी करत होते, एक दिवशी त्यांच्याच दरबारामध्ये ते आणि त्यांच्या 3 भावांची हत्या झाली. ज्या जगदेवानं आदिलशहाच्या सांगण्यावरून पुन्हा जाळलं होतं, पुन्हा उद्ध्वस्त केलं होतं, पुण्याच्या मातीमध्ये लोखंडाची पहार रोवून ठेवली होती, एक दिवशी त्याच जगदेवाचा क्रूरपणे वध त्याच आदिलशाहीमध्ये झाला. आणि आपली ही सिरीज पुढे गेल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की त्याच आदिलशाहीमध्ये शहाजी राजांची सुद्धा हत्या झाली आहे. म्हणजे ज्या मनगटांनी तलवारी पेलल्या, ज्या मनगटांनी त्यांच्यासाठी चाकरी केली, ज्या लोकांनी त्यांच्यासाठी आपलं रक्त वाहिलं, एक दिवस ही माणसं त्यांची सुद्धा हत्या करत होते. हेच चालत आलं होतं प्रत्येक शाहीमध्ये. आणि म्हणून मासाहेबांना चाकरी हवी नव्हती, नोकरी हवी नव्हती, मनसबदारी हवी नव्हती, त्यांना पाहिजे होतं ते हिंदूंचं रक्षण करणारं हिंदवी स्वराज्य. आणि म्हणून त्यांनी लहानपणापासून शिवरायांना बाळकडू हे स्वराज्याचे पाजले होते. म्हणून त्यांनी शिवाजींच्या मनामध्ये स्वराज्य बिंबवलं होतं. म्हणून त्यांनी शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्य पेरलं होतं. चाकरी नको, नोकरी नको, मनसबदारी नको, राजे हवं ते आपलं राज्य. छोटं का असेना पण ते आपलं असलं पाहिजे, छोटं का असेना परंतु ते हिंदूंचं असलं पाहिजे. आणि म्हणून मासाहेबांचा अट्टहास हा हिंदवी स्वराज्याचा होता. पुढच्या 2 दिवसामधून शिवनेरी सोडायचं ठरलं. दादोजी कोंडदेव हे सोबतीला आहे. 7 वर्षाचा काळ गेलाय. मागचे 7 वर्ष मासाहेब अर्थात जिजाऊ ह्या शिवनेरीवरती आहेत. आणि 7 वर्षामध्ये गडावरच्या प्रत्येकासोबत अगदी जिव्हाळ्याचा संबंध हा मासाहेबांचा आलाय. प्रत्येकाशी आपुलकीनं वागणं हे मासाहेबांचं झालंय.
रक्ताच्या नात्यापेक्षाही प्रेम जास्त हे गडावरच्या प्रत्येकासोबत मासाहेबांचं आलं आणि त्यामुळे शिवनेरी सोडणं तितकं सहज आणि शक्य नव्हतं. 2 दिवसानंतर शिवरायांच्या हातून, बाळ शिवाजींच्या हातून मासाहेबांनी गडावरच्या प्रत्येकाला बक्षीस दिली आहेत. विश्वासरावांच्या मंडळीने मासाहेबांची कोटी भरली आहे आणि 2 दिवसानंतर मासाहेबांनी शिवनेरी सोडायचं ठरवलं. परंतु शिवनेरीला निरोप देणं तेवढं शक्य नव्हतं, तितकं सरळ नव्हतं, तितकं साधं नव्हतं आणि तितकं सोपंही नव्हतं. कारण की मागची 7 वर्ष झालं मासाहेब शिवनेरीवरती वास्तवाला आहेत. 3 महिन्याच्या गर्भार असताना त्या शिवनेरीवरती आले होते आणि त्याच्यानंतर 7 वर्षाचे बाळराजे झालेले. आणि या 7 वर्षाच्या शिवनेरीवरच्या वास्तवामध्ये गडावरचा प्रत्येक माणूस त्याचा झाला होता, प्रत्येक माणूस आपलासा झाला होता. प्रत्येक माणसासोबत काही ना काही त्या ठिकाणी आनंदाचे, प्रेमाचे, जिव्हाळ्याचे, मायेचे संबंध हे मासाहेबांचे. आणि गडावरती आलेल्या मासाहेबांनी गडावरती कित्येक तरी निर्णय घेतलेले. गर्भार अवस्थेमध्ये ज्यावेळेस एका चोराला कडेलोट होणार होती त्यावेळेस त्या चोराची कडेलोट मासाहेबांनी बाजूला केली होती, ती कडेलोट थांबवली होती. हा पहिला निर्णय. त्याच्यानंतर दुष्काळातून बाहेर पडल्यानंतर आजूबाजूच्या प्रदेशामधून जी माणसं परागंदा झाली आहेत त्यांची घरं राखणे आणि त्यांची जमीन कसणे हा सुद्धा विचार मासाहेबांचा आहे. त्यामुळे 7 वर्ष गडावर राहून मासाहेबांनी कित्येक तरी महत्वाचे निर्णय हे शिवनेरीवरती घेतलेले आहेत. आणि त्यांच्या डोक्यामध्ये स्वराज्याची संकल्पना ही पुण्यात आल्यापासून नाही तर ती शिवनेरीवरती असतानाच सुरू झाली आहे. ज्या शिवनेरीवरती त्यांनी आनंदाचे प्रसंग पाहिलेत, ज्या शिवनेरीवरती त्यांच्यासोबत काही दुःखाच्या आठवणी सुद्धा आहेत. ज्या वेळेस त्यांच्या वडिलांची हत्या झाली होती त्यावेळेस सुद्धा त्या शिवनेरीवरतीच होत्या. आणि अशा या दुःखाच्या काळामध्ये शिवनेरी त्यांचा पाठीराखा झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सुद्धा त्याच शिवनेरीवरती. त्यामुळे आनंद, दुःख, आपुलकी हे सगळं काही मासाहेबांना त्या शिवनेरीवरती भेटलं. त्यामुळे शिवनेरी सोडणं तेवढं मासाहेबांसाठी सोपं नव्हतं.
जाण्याची तयारी झाली. गडावरच्या प्रत्येकाला मासाहेबांनी शिवरायांच्या हातून काही भेटी दिल्या, काही भेटवस्तू दिल्या. विश्वासरावांच्या मंडळीने मासाहेबांची खणा नारळाने ओटी भरली आहे आणि जड अंतकरणाने मासाहेबांनी शिवनेरीचा निरोप घेतला. येणाऱ्या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की मासाहेबांनी पुणे कसं वसवलं आणि स्वराज्याची घोडदौड त्या ठिकाणी कशी चालू झाली. त्यांच्या सोबतीला दादोजी कोंडदेव आहेत. तर आजच्या या भागामध्ये बस इथपर्यंतच. परत भेटूया पुढच्या भागामध्ये उर्वरित इतिहास पाहताना. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय.